सांगोला-कडलास रोडवर भीषण अपघात, तरुण जागीच ठार. अज्ञात चारचाकी वाहनाची दुचाकीला जोराची धडक बसून अपघातात 34 वर्षीय तरुण जागीच ठार झालाय. हा अपघात रविवारी रात्री 9च्या सुमारास सांगोला ते कडलास रोडवरील गायकवाड वस्तीजवळ घडला. सचिन पांडुरंग आमले, वय वर्ष 34, राहणार जवळा, तालुका सांगोला असं मृत तरुणाचं नाव आहे. याबाबत ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शंभूराज साळुंके यांनी खबर दिली असून पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. तपास police head constable Dhananjay Awtade करीत आहेत. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, दोन बहिणी असा परिवार आहे. जवळा येथील मृत सचिन आमले हा तरुण सांगली, सातारा, कोकण, मराठवाडा या भागासाठी ऑनलाईन कुरिअर सेवा सुपरवायझर म्हणून खाजगी नोकरी करीत होता. दरम्यान रविवारी रात्री 8:30 वाजता तो जवळा येथून सातारा येथे जाण्यासाठी MH 12 3711 Kadlas मार्गे सांगोलाकडे निघाला होता. वाटेत कडलास गायकवाड वस्तीजवळ त्याच्या दुचाकीला अज्ञात चारचाकी वाहनाची धडक बसल्यानं त्याच्या डोक्यास मार लागल्यानं गंभीर जखमी झाला होता. त्याचा मित्र राजेंद्र मडके, राहणार सांगोला, यांनी त्यास उपचाराकरता 108 रुग्णवाहिकेतून सांगोला ग्रामीण रुग्णालयात दाखल केला असता डॉक्टरांनी तपासून तो उपचारापूर्वी मयत झाल्याचं सांगितलं आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. NABH नामांकन प्राप्त सेवा. नॅब I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित, सांगोले. वेळ सकाळी 11 ते 2 प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर 9921770055.